सगळ्यांना सोडून द्यावं लागतं. पण एक आहे, जी माणूस ह्या जगात येऊन सगळ्यांवर प्रेम करून सगळ्यांना सोडून देतो ना, त्यालाच मोक्ष मिळतो. आणि एखादी शिर्डी घ्यायची असली तर घ्यायची, पण तिला आधी राहायची व्यवस्था करावी लागते शिरडासनी, लांडग्याचं ह्याचं बी आहे. तर शिर्डीच्या दुधाचा विषय आहे, शिर्डीच्या दुधानं कसलाही आजार बरा होतो. तुमचा एखादा आजार बरा होत नाही आणि
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप बघे स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे. हे तर चालू आहे स्वयंपाक, चपात्या बनलेल्या आहेत गरम गरम. आणि आज मला वाटते रस असणार आहे, रस बनवायचा, देशी आंब्याचा रस बनवायचा आहे आता, बाहेरच्या विकतच्या आंब्याचा नाही, देशी आंबा आपलं घरचं त्या दिवशी तिकडून आणलेलं आंबं थोडं थोडं पिकायला लागलेलं तर.
बनवता काय?
आणि देशी आंब्याचं म्हणजे थोडंसं आंबट गोड रस असतो, पण त्या आंबट गोडची चव लय भारी असते बरं का. त्या साखर टाकायची मस्तपैकी आणि चपातीबरोबर खायचं. देशी आंबा आता राहिलं नाही तो, आता लोकांना ना केशर आंबा आवडतो, पण ह्या देशी आंब्यामध्ये ना आंबट गोडपणा असतो. कुईला थोडासा आंबट असतो आंबा आणि मधुर असतो, असा सुगंध येतो त्याचा. आणि एकदा खाल्लं की परत खाऊ वाटतो सारखा. माझ्या तोंडाला पाणी सुटलंय <laughs> नुसता विचार जरी केला तरी, आंबा चांगला लागतो.
कारण आंबा चांगला लागतोय त्यातला एक.
तर हे चपात्या चालू आहे. आणि आज आपल्याला ती काल आपण ती तूर भिजू घातलेली आहे ती आज वाळवायची आहे. पण सकाळ सकाळ ही स्वयंपाकाला लागली, म्हणलं आता ही होऊ तरी द्या, होऊन झाल्यावर मग ते तूर काय होणार नाही की तिला?
नाही, लगेच काय होत नाही.
हां. आणि आज ऊन बी नाही, आज आभाळ आले बाहेर जरा, पटकन.
म्हणूनच म्हटलं पटकन टाकावं सकाळ.
हां, पावसाच्या आधी ती वाळली पाहिजे, नाही तर परत राडा होईल.
कमीत कमी त्याचं पाणी जरी तुटलं तरी मग परत गोळा करता येते ना, नाही तर मग करा येते त्याला तशी दडपली की.
हां, नाही पाणी आता ती टाकतानाच ना वरचं वरचं पाणी सगळं नितळून मग वाळू घालू आपण, असं करू. मस्तपैकी आपला रस चपाती खाऊन झालेले आहे. आणि आता त्याच्यानंतर दुसरं काम आपल्याला लागलेलं आहे, ती म्हणजे आपली तूर वाळू घालायची. रिवर्स घ्यायचा ट्रॅक्टर, त्याच्यावरच घेऊ म्हणजे पटपटपट उरकल. आणि इकडे क्षितिज लागलाय गायींना पाणी पाजायला, घे पाजून पाणी. आणि थंडगार कडुलिंबाच्या झाडाच्या सावलीला त्यांना बांधून टाक. आणि आमचा डॉन बसलेला आहे नारळाच्या झाडाच्या खाली, उकरून माती उकरून. डॉन माती उकरल्यामुळं खालचा गारवा अजून मिळतो त्यांना, का रे? आणि थंडीच्या दिवसात माती उकरली की खालची ऊब मिळते. ही असं जमिनीचं कनेक्शन आहे. माणसाने नेहमी जमिनीवर राहावं, ह्याचं मूळ कारण हीच आहे. कसलीही प्रतिकूल परिस्थिती असली तर त्यातनं आपल्याला ही जमीन ऊर्जा देत असते. ह्या मातीशी आपली नाळ जी जुळलेली आहे ती उगीच आहे का, मला सांगा बरं. घेऊ रिवाज.
घ्या घ्या.
तूर तिथं अलीकडे हिरव्या जाळीवर ओतली नेटवर, कारण की त्यातलं पाणी जमिनीत मुरायला पाहिजे. तसंच पाणी जर टाकलं कागदावर तर ते लगेचच वाळत नाही, तूर तशीच वली राहते. ट्रॅक्टर आपला सावलीला लावला, गाडा लावला सावलीला, डॉन आपला बसला सावलीला जात माती उकरून. झालं. घ्यायची वरची वय एक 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 पाटी. हा हां, तिथं आळ मध्ये गुंतवून टाक की सरळ. तू कागद वाढला होता ना, त्याच्यामुळे तसं झालं. आता ह्यातलं पाणी सगळं ह्या जाळीतनं खाली जाणार, नेटमधनं मुरणार मातीत आणि वरची वरची तूर आपण कागदावर वाळू घालायची.
आता सगळी तूर वाळू घालून झाली आपले, मस्त पसरली आहे. मोठे मोठे 3 कागद आहेत, इकडे एक नेटचा तुकडा आहे त्याच्यावर बी. आणि गेल्या वेळेसपेक्षा थोडी पातळ पडली, कारण गेल्या वेळेस 2 क्विंटल बरोबर तूर होती, आता थोडी कमी आहे. बापूंनी गाई बांधली पण सावलीला जात नाही, त्यामुळे गाय सावलीला बांधाय गेले ते. का हो, सावली येत नाही काय तिथं?
हो,
सावली येत नाही?
तिला नेतो तिकडे बांधतो की इथं उन्हाचं थांबली आहे.
बर बर.
कोकिळेचं गायन झालं की चालू आहे.
हा, लिंबाच्या झाडावर गाती.
चला पालव्या काढू थोड्या मग.
चला की, चला की.
हा, काहीतरी काम करू थोडं थोडं थोडं, म्हणजे बरं वाटतं.
ही पोळं काढून ठेवलेलं बाहेर बघा,
त्यातला मध न्याला सगळा माशाने.
काळ कुळकुळीत पडलेलं की 2-3 दिवसातच. मध मग कशाला ठेवतात माशा, आणि दुसऱ्याच पेटीतल्या माशांनी मध घेऊन गेल्या. आता काय पाल्या काढायला ऊन उतरले आता.
पालव्या काढू.
तूर पण गोळा करावं लागेल बरं का आपल्याला. हात दिलाय मग एक.
आज पाऊस येईल काय का?
आवा मग या अर्ध्या तासातच आबाळ कमी झालंय, नाही तर दिवसभर आज आबाळच होतं की हो.
आभाळच होता.
इकडं इकडं इथं आहे.
हा, काल ठेवलेलं माझ्या ध्यानात बी नाही. काल पालव्या काढल्या तशात. बरं, इकडल्या काढायच्या का तिकडे जायचं?
कुठलं बी तुमच्या मनाने, कुठलंही काढाय, कुठं तर काढायचंच आहे की.
इथले बी काढाय वाटते ते, पण तिथं जरा पिटवून द्यावं वाटतंय मला.
पिटवून कसं देतं झाडाच्या बुडातलं?
झाड आहे ते तिथं. हम्म.
काढता काय ते 1-2 तरी.
आणि इथं काढायला येणार नाही का, डोळ्याला लागायचं भ्या वाटतंय मला, आहे का नाही?
बरं राहू दे, राहू दे, चला खाली चला. उभे नसलेला कोटाना. स्वाम्या, स्वाम्याचा काय कालवा चाललेला असतो काय माहिती. तुम्ही हाक मारा हो, हाक मारा.
खायला हा सोमे, ए सोम्या, सोमे, ए.
तुम्ही जवळ गेल्यामुळे बोल ना ते, लांब असले की बोलवतं.
हा, लांब असले की बोलवतो मला. गणी बाळ आहे.
होय.
त्या जगात सगळं सोडावं लागतं, सगळ्यांना सोडून द्यावं लागतं. पण एक आहे, जी माणूस ह्या जगात येऊन सगळ्यांवर प्रेम करून सगळ्यांना सोडून देतो ना, त्यालाच मोक्ष मिळतो. कारण की ह्या जगात तू कुठलीच गोष्ट धरून नाही ठेवू शकत. लेकरं बाळ नाही, बायको नाही, आई बाप नाही, सगळ्यांना सोडावं लागतं ह्या जगात.
कुठला एखादा प्राणी त्याच्यावर जरी प्रेम केलं तरी ती जास्त वेळ राहत नाही.
स्वतःचं शरीर सोडावं लागतं तर बाकीचं तर सोडा की.
बाकीचं तर काय घेऊन बसले ते, म्हणजे कशातच मोह ठेवून जमत नाही.
नाही, बरोबर आहे.
ही मात्र
पण खरं आहे का असं हे किती एखादाच माणूस असतं असं की ती कशात मोह ठेवत नाही. ए काय करते?
नाही नाही, मला सांग की आता माणसाचा मोह सगळ्यात राहतो, कारण की ही माया आहे.
हम्म. हम्म.
हा मोहमाया आहे. मोहमाया आहे म्हणूनच सृष्टी चालली आहे. जर कुणी कुणाचाच मोह नाही ठेवला <laughs> सृष्टी चालायचीच नाही.
<laughs> खरंय.
म्हणून चैतन्यासोबत सृष्टी चालायची असेल तर ह्या मायेची सुद्धा गरज आहे. ही माया म्हणजेच मोहमाया. ए बाबा, तू आदू करून टाकशील मला, आता शिक लागलोय कामाला.
कसं डुसण्यात येतंय. दिल की ढकलून पुढं.
<laughs>
<laughs>
चला.
आताशी कामाला लागलाय. होय हो, ह्याला फुलं आलेत की अहो, सकाळ सकाळ ह्याचा गंध लय येत,
हा. अगं आता काय उपयोग नाही, सकाळ सकाळ यायचं असतं.
गंध लय येतो अहो ह्या झाडाचा. आणि रात्री 10 वाजता सुद्धा घराकडे येत आहे गंध ह्याचा, माहितीये का सुगंध. झालं आपलं काम चालू. यंदा ह्याच्यात बाजरी करू.
ह्याच्यात बर
हा उगं पडाक नको ठेवायला, दुसरं काही येत नाही पण बाजरी करू.
आता काय
ते पालव्या राहू दे तिथंच, मी उचलते.
उचलते
हा जागेलाच राहू दे, मी उचलते.
मोठी पालवी काढायची सगळं
हा हे मोठी आहे. रात्री बी काढल्या होत्या, तिथं ढिगारा मारलाय आपण. 10-12 काढल्या होत्या काल बी. कोकिळाच्या लिंबावरनं काय हलं नाही. आणि
झालं आता त्यांचं चालूच झालं गायन. तिथनं जे चालू होतं ते पाक
आपल्या इथं 12ही महिने, महिन्यातनं एकदा तरी आवाज येतो, म्हणजे येतो येतो पण आता कंटिन्यू आवाज असतो.
नाही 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 नाही, थंडीच्या कडाक्याची थंड पडल्यानंतर परत कोकिळेचा आवाज बंद होतो.
येतो अहो, प्रत्येक महिन्यात आवाज येतो.
नाही,
तुमचंच म्हणणं येत नाही, प्रत्येक महिन्यात आपल्या इथं आवाज येतो. कोकिळा लय येत आपल्या इथं. बरं चला, मी टाकते आता हे काढलेलं.
एक तासभर पालव्या काढल्या, बास केलं. दिवस मावळला, म्हणलं आता गायींना आणावं. हे गायला सोडलं तर ही लागली गावात खायला, तिकडं लागली सोम्याला पाजायला. ती गाय अजून दूध देते बरं का, पण सोम्याच पितोय तिथं दूध सगळं. <laughs> म्हणलं पिऊ द्या सोम्या. आता बैलाचं नादी कोणी राहिलं नाही, पण आता पहिलं माणसं बैल पाळायची. माझ्याकडे 2 बैल होती. बैलाचं कसं आहे बरं का, आता माणूसबळ लागतो, माणूसबळ नाही आपल्यात. एकटा माणूस काय काय करणार, कुठं कुठं लक्ष देणार, सगळंच बघायचं नाही जुळत. त्यामुळं हाय आपलं गाई सांभाळायचं. एक म्हातारी गाय आहे आपली, ते चिंगूबाई एक सांभाळ वाटलं सांभाळायची, नाहीतर तिला देऊन टाकायचं कुणाला तरी, लई तर ताप द्यायला लागली तर. का ग देशी गाय असल्याच असते ते बरं का, पण नाहीतर लोकांना वाटायचं हे अशाच असते ते नुसत्या छान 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 छान. हा हा, जवळ यायचं काम नाही.
असतात त्या तल्लक बुद्धीच्या असतात.
हां हां, त्यांचं दूध पिऊन ना लेकरं हुशार होते ते. हे अनुभव मला आहे. त्यांच्या दूध पिलं ना तर माणूस असं शांत कधी बसत नाही, कुठल्या तरी कार्यात मग्न राहतो. हां, ज्याला कशात प्रगती करायची बिझनेसमध्ये कुठल्याही क्षेत्रात त्यांनी देशी गाईचं दूध प्यायचं बस. गाई अशा रानात चरणाऱ्या पाहिजे त्या. तुम्हाला सांगतो शेरडंसुद्धा रानात चरणारे पाहिजे ते बरं का. शेरडं जर रानात चरणारे जर असले,
गाईपेक्षा शेळीच्या दुधाला महत्व आलंय आज.
शेळीच्या दुधाला आयुर्वेदात पहिल्यापासून महत्त्व आहे. हो, मी तर म्हणतोयच म्हणतोय, शेरडं रानात चरणारी पाहिजे ती फक्त. रानात चरणारी शेरडं जर असली का नाही,
घ्यायची का आपल्याला?
घेऊ घेऊ की, पण लय होतंय का? काय काय बघणार तू?
चिंगीला काढून टाकायची, देऊन टाकू कोणाला पाळणार.
बरं बघू. गाई तर राग राग मी करत नाही बरं का कधी. हा एक तरी गाय आपल्या दावणीला राहणार. म्हातारी गाय आहे तिला बी ठेवायचं चिंगीला, आणि एखादी शिर्डी घ्यायची असली तर घ्यायची, पण तिला आधी राहायची व्यवस्था करावी लागते शिरडासनी, लांडग्याचं ह्याचं बी आहे. तर शिर्डीच्या दुधाचा विषय आहे, शिर्डीच्या दुधानं कसलाही आजार बरा होतो. तुमचा एखादा आजार बरा होत नाही आणि रानात चरणारी शेळी आहे, रानात चरणारी बरं का, इकडून तिकडं फिरणारी अशी, त्या शिळीचं दूध जर तो एक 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 कप जर डोस मिळाला ना, तुमचा कसलाही गंभीर आजार असू द्या, ते हळूहळू कमी आलाच पाहिजे. आणि त्याच्या पाठोपाठ देशी गाईचं दूध. तर मंडळी आता रात्रीची वेळ आहे, जेवण तयार झालं आहे आपलं, जेवण करून घेऊ. आज जेवणामध्ये काय आहे? भाजी कशाची आहे?
जे आहे ते खायचे आता.
जी आहे ती भाजी खायची. भाजीचं नाव आहे जी आहे ती. तर जी आहे ती भाजी खायची आणि भाकरी तर दिसते आपण बघू. तर भाजी, ह्या भाजीचं नाव आहे जी आहे ती. तर ह्याच्यात डाळ दिसते मला, कांदा घालून मस्तपैकी डाळ बनवलेली आहे, मुगाची डाळ आहे. चला वाडा.